Kolhapuraतील मैलखड्डा ते जरगनगर कमान या परिसरातील रस्ता गेली कित्येक महिने उखडून ठेवलाय. त्यामुळं वाहनधारकांना दररोज डर्ट ट्रकचा अनुभव घ्यावा लागतोय. शिवाय अपघाताचा धोका वाढलाय. या खराब रस्त्याच्या निषेधार्थ स्थानिक नागरिकांनी अनोखं आंदोलन केलं. महापालिकेनं तातडीनं रस्ता पूर्ण केला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय.
Kolhapur महानगरपालिका प्रशासनाच्या नियोजनशून्य कारभारामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. एखादा रस्ता करण्यापूर्वी युटिलिटी शिफ्टिंग किंवा अन्य कामं करणं शक्य असतं, पण महापालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार रस्ता खोदण्यात आनंद मिळतो, तर अनेक कामं प्रमाणापेक्षा जास्त लांबवली जातात. मैलखड्डा ते जरगनगर कमान या परिसरातील रस्ता गेले दोन महिने उखडून ठेवलाय. त्यामुळे धुळीचं प्रमाण वाढलं असून छोटे मोठे अपघात होत असतात. मुळात रस्ता दुरुस्त करायचा नसेल तर उखडून ठेवायची घाई कशासाठी असा प्रश्न उपस्थित होतोय. अशा परिस्थितीत स्थानिक नागरिकांनी खराब रस्त्याबद्दल अनोखं आंदोलन केलंय. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी महापालिकेला मुहूर्त मिळावा यासाठी नागरिकांनी नारळ फोडला. आता तरी महापालिका प्रशासनाला जाग येईल अशी नागरिकांची अपेक्षा आहे. दरम्यान विद्युत खांब हलवण्याची आणि झाडं तोडण्याची परवानगी मिळालेली नसल्यानं हा रस्ता पूर्ण झाला नसल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. पण मग हे सर्व विषय मार्गी लावूनच रस्ता का उखडला नाही अशी विचारणा नागरिकांनी केली आहे. यावेळी मात्र अधिकारी निरुत्तर झाले. त्यामुळे येत्या पंधरा दिवसात रस्ता दुरुस्त केला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.